प्रत्येक निवडणुकीत उतरताना नेतेगण आपल्या मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याकरिता मोठे मोठे दिवसा स्वप्न दाखवून निरनिराळ्या प्रकारचे आश्वासन व वादे करताना दिसून येतात. ज्यामधील मोठ्या प्रमाणावर नेतेगणांकडून केले गेलेले आपले आश्वासन आणि वादे पूर्ण केल्याचे निदर्शनास सहसा येत नाही. दुसरीकडे मात्र मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल हे आमदार झाल्यापासून दररोज आपल्या मतदातांकरिता आणि आपल्या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांकरिता चोवीस तास उपलब्ध राहून दिवसभर आपल्या नागरिकांची समस्या सोडविण्यात मग्न असल्याचे निदर्शनास येते. एकीकडे आपल्या जनतेला केलेले वादे पाच वर्षात पूर्ण केले जात नाही, तर दुसरीकडे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल दररोज आपल्या कर्तव्याची पूर्ती करताना दिसून येतात. पंचवीस एप्रिल पासून आपल्या आमदारांच्या कर्तव्यपूर्ती यात्रेची दणदणीत सुरुवात कळमखार येथून करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या कर्तव्यपूर्ती यात्रेच्या सुरुवातीलाच राज्यमंत्री बच्चू कडू आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल हे आपल्या नागरिकांच्या समस्या सोडविताना दिसून आले. सनद असो की पंचवीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिलपर्यंत मेळघाटात कर्तव्यपूर्ती यात्रा आयोजित करण्यात आली असून यामध्ये राज्यमंत्री व प्रहारचे सर्वस्वी बच्चू कडू आणि मेळघाटचे आपले आमदार राजकुमार पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी तालुक्यातील कळमखार, सुसर्दा, टिटंबा, बैरागड आणि हरिसाल या प्रमुख गावांमध्ये राहुटी गावात लावून घंटो का काम मिनटो में केले जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. कळमखार येथील राहुटीमध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना, बाल संगोपन योजना, राशन कार्ड योजना तथा अन्य योजनांसंबंधित लाभ पात्र लाभार्थ्यांना जागेवरच दिले जात असल्याचे निदर्शनास आले. मेळघाटातील प्रत्येक गावातील नागरिकांनी या राहुटीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग घेऊन आपल्या सर्व समस्या सोडवून घेण्याबाबत आवाहन राज्यमंत्री बच्चू कडू आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्याकडून करण्यात आले आहे. आमदार राजकुमार पटेल गेल्या बऱ्याच काळापासून मेळघाटात आपल्या जनतेच्या समस्या सोडविण्याकरिता कटिबद्ध असल्याचे दिसून आले आहे. यालाच अनुसरून मेळघाटच्या जनतेच्या सेवेकरिता कर्तव्यपूर्ती यात्रा आयोजित करण्यात आली आहे, असे त्यांनी सांगितले. कळमखार येथील राहुटीमध्ये सर्व विभागातील वरिष्ठ प्रशासन आणि कर्मचारी उपस्थित दिसून आले. ज्यामध्ये प्रत्येक विभागाद्वारे स्वतंत्र टेबल लावून नागरिकांची समस्या तात्काळ सोडविण्यात आली. या राहुटीकरिता राज्यमंत्री बच्चू कडू, मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, पंचायत समिती सदस्य रोहित पटेल, प्रकाश घाडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीपाल पाल, कालू मालवीय, आमदारांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, उपसरपंच वृषभ घाडगे, रोहित पटेल, सुमित चौथमल, मुन्ना मालवीय यांनी नागरिकांच्या समस्या सोडविण्याकरिता अथक परिश्रम घेतले. आगामी दिवसात सुद्धा सुसर्दा, टिटंबा, बैरागड व हरिसाल या ठिकाणी राहुटी लावून नागरिकांच्या समस्या सोडविली जाणार असून यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेण्याबाबत आवाहन आपल्या आमदारांनी केले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.